लाल लाल टोमॅटो, हिरवी हिरवी मिरची, दीपकराव माझे परशा, मी त्यांची आर्ची.
आत्याबाई आल्या माय हसत ग, आणि मांडवात साडी बसल्या दाखीत ग.
एवढी तलप कोणाला आणि लहूरावच्या राणीला.
तळमळ पावई आईची ग, तळमळ पावई आईची, हळद धनश्री ताईची ग, हळद धनश्री ताईची. फुलाचा मांडव केला दारी आणि केली बाई हळदीची तयारी. फुलाचा मांडव केला दारी, केली बाई हळदीची तयारी. अग मांडव सजिला दारी बाई, मांडव सजिला दारी, मांडव सजिला दारी बाई, मांडव सजिला दारी. आणि शिंपी बलीला घरी ग, शिंपी बलीला घरी बाई, शिंपी बलीला घरी ग, शिंपी बलीला घरी. शिवना चोळ्या म्हणी भिंगाच्या आणि साड्या घालू हिरव्या रंगाच्या. शिवना चोळ्या बाई भिंगाच्या ग, साड्या घालू हिरव्या रंगाच्या. मांडव सजिला दारी ग, मांडव सजिला दारी, सोनार बलीला घरी बाई, सोनार बलीला घरी. थोरली जाऊ बोलली हसून ग, बाई नाथाला साज घेऊ बसून ग. थोरली जाऊ बोलली हसून ग, अन नाथाला साज घेऊ बसून ग. वरमाय नटल्या बाई ग, वरमाय नटल्या बाई, आणि गजरे वेणीला लावी ग, गजरे वेणीला लावी. आणि लय बाई बसल्या सजून ग, म्हणी आत्या बाई येईना अजून ग. लय बाई बसल्या सजून ग, म्हणी आत्या बाई येईना अजून ग. वरमायाचा बाई थाट, वरमायाचा बाई थाट, आणि पाथ्या त्याची वाट ग, पाथ्या त्याची वाट. आत्या म्हणी निघालो जोडीन, आणि वरमाय संग फोटो मी काढीन. आत्या म्हणी निघालो जोडीन, आणि वरमाय संग फोटो मी काढीन. आत्या निघाल्या घाई घाई ना, आत्या निघाल्या घाई घाई, पण समाई सरली बाई ग, समाई सरली बाई. आत्या निघाली घाई घाई, समाई सरली बाई. झाली मग आत्याची दैन ग, आता नवरदेव मांडवात येईन ग. झाली मग आत्याची दैन ग, आता नवरदेव मांडवात येईन ग.
नवरदेव मांडवात येईन समाई तांब्याची लावी. नवरदेव मांडवात येई ग समाई तांब्याची लावीन. ववाळी त्या त्या बाई, मग ववाळी त्या त्या बाई. आत्या बाई आल्या माय हसत ग, आणि मांडवात साडी बसल्या दाखीत ग. आत्या बाई आल्या मग हसत ग, आणि मांडवात साडी बसल्या दाखीत ग. बाई मांडवात साडी बसल्या दाखीत ग.
ते जात होते, खिडकीतून पाहत होते, खिडकी लागती कानाला, चुना लावते पानाला, एवढी तलप कोणाला आणि लहुरावच्या राणीला.
नाही, मला नाही.